गोदावरी दिनेश मोकळे, राहणार मेकर. माझा असा अनुभव आहे की माझ्या डोक्यामध्ये खूप आग होत होती, आग होत होती
हा, डोक्यामध्ये आग होत होती. बर, हा,
आणि घाम सुद्धा पडायचा खा डोक्यामधून खाली.
बर,
दवाखाने केले मी, पण फरक नव्हता पडत. डॉक्टर बोलत होते तुम्ही खूप टेन्शन घेता त्याच्यामुळे.
हा,
पण मी देवावर माझा विश्वास नव्हता. पण माझी आत्या इथे येत होती, वाऱ्या करत होती, ती मला म्हटली की तू चल माझ्यासोबत. मग मी पहिल्या वेळेस इथं आली, चमत्कार असा झाला की महाराजांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि दोनच मिनिटांमध्ये माझ्या डोक्यातली पूर्ण आग नाहीशी झाली. आणि मी एकदम बाहेर गेले तर म्हटलं अरे हा काय चमत्कार. मी असं डोकं दाबून बघितलं मी माझं, तर दुखतच नव्हतं, खूप दुखत होतं माझं. मग मी खिडकीतून महाराजाला बघितलं, मला हा काय चमत्कार. म्हटलं नाही गड्या, देव खरंच आहे. देवावर माझा मुळीच विश्वास नव्हता. आणि दुसरा असा अनुभव आहे की माझ्या मुलीला खूप उष्णता होती. उष्णतामुळे तिच्या हातातून असं म्हणजे घाम निघायचा आणि पायाला सुद्धा घाम यायचा, नाकाला घाम यायचा, तिला म्हणजे खूपच घाम यायचा, गळत होता तिच्या हातातून घाम. महाराजाचा आशीर्वाद भेटला, महाराजांनी तिला एक आंबा दिला खाण्यासाठी आणि ते तिच्या आता उष्णता एकदम कमी झाली. आणि तिसरा असा अनुभव आहे की माझ्या मोठ्या मुलीला पिरियड्स येत नव्हते. तिला म्हणजे आठव्या वर्गामध्ये पिरियड्स येत होती आणि मग आलीच नाही. दवाखाने केले मी मेकरमध्ये, ताजने मॅडमकडे घेऊन जात होती मी तिला दर महिन्याला. मग मॅडम तिला गोळ्या औषध देत होती, मग तिला पिरियड्स येत होती. नंतर दवाखान्यामध्ये नाही गेली की मग तीन महिने येत नव्हती. मग असं म्हटलं मग हे हमेशा असंच होऊन राहिलं, म्हणून मग मी दवाखान्यात घेऊनच नाही गेली तिला. मग दोन वर्ष झाली तिला पिरियडच नाही आली. मग माझ्या वाऱ्या चालू होत्या इथं बापाच्या समाधीला तिच्याबद्दल नमन केलं मी. आता दोन वर्षापासून तिला रेग्युलर म्हणजे दर महिन्याला पिरियड्स येते.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. की अवघ्या, नीट आहे का वाक्य, नीट आहे का? डोकं दुखत होतं आणि अवघ्या दोन मिनिटांमध्ये डोक्यावर हात ठेवल्यानंतर डोकं दुखायचंच बंद झालं. याच्यापेक्षा चमत्कार काय असतो जगामध्ये, कुठंच ते घडत नाही. किती मिनिटामध्ये?
दोनच मिनिटामध्ये, दोन मिनिटामध्ये म्हणजे इथून मी इथपर्यंतच गेली आणि ते म्हणजे एकदम आगच थांबली.
मोठ्याने बोला ना माऊली साहेब. अवघी दोन मिनिटं.
मी बाहेर जाऊन असं डोकं दाबून पाहिलं की अरे हा काय चमत्कार. मग मी त्या खिडकीतून महाराजाला बघितलं, अरे नाही म्हटलं गड्या देव खरंच आहे. मग माझा विश्वास मग बसला.
ताईने एक ताईनी एक वाक्य मगाशी बोलून गेल्या, माझा देवावरच विश्वास नव्हता. देवावर माणूस तर आपण तर माणसं आहेत ना, आपण कुठे देव आहेत? देवावर विश्वास नव्हता, मलकापूरवर विश्वास असण्याचं काही कारणच नव्हतं. देवावरच विश्वास नसणारी ती माता माऊली परंतु सांगते की माझा देवावर विश्वास नव्हता तरी पण उगाच चला म्हणले म्हणून आले, डोक्यावर हात ठेवला, आशीर्वाद घेतला आणि अवघ्या दोन मिनिटामध्ये. मला तर वाटतं अशा लोकांना देव लवकर पावतो. जे माणूस म्हणतो माझा देवच नाही आणि देवावर माझा विश्वासच नाही, अहो जे माणूस देवच मान्य करत नाही त्याला जर कितका चमत्कार फास्ट म्हणलं ती पुन्हा माणूस म्हणतो नाही नाही लयच वेगळं हो. आता ती माता माऊली आता नाही का एकटी येते काय, दहा पाच माणसं घेऊन येते. हा मलकापूरचा महिमा आहे. टाळ्याच्या गजरामध्ये त्याचं स्वागत करतो.
मोठ्या आवाजामध्ये.